मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये असा कोणता धार्मिक ग्रंथ आहे की ज्याच्यामध्ये सांगितलं आहे की तुम्ही देवाला प्रसन्न करण्यासाठी त्याच्यासमोर तुम्हाला जिवंत प्राण्याचा जीव द्यायचा आहे, बली द्यायची आहे, पशुबली? कोणत्या धर्मात सांगितले आहे किंवा कोणत्या देवाने प्रत्यक्ष प्रगट होऊन मानवाला सांगितलेलं आहे? सांगा मला, त्याला आणा माझ्यासमोर. ज्याचा काही आधार नाही, प्रमाण नाही, त्या गोष्टीचा उपवास करून निरर्थक ईश्वरांच्याच लेकरांची, जीवजंतू पशुपक्षी प्राणी ईश्वराची लेकरे आहेत, त्या लेकरांची आपण सुद्धा ईश्वराची लेकरं आहोत, त्या लेकरांची त्याच देवतासमोर कत्तल करणे हे किती घोर चूक आहे तुम्हाला असं वाटते? मित्रांनो, पशुबळी बंद झाली पाहिजे या गोष्टीवर तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा की ही प्रथा योग्य की चुकीची.